सर, आज अल्पवयीन दुचाकी चालकांवर कारवाई केलेली, आपण काय सांगाल?
मागील आठवडा 10 दिवसापासून मी स्वतः माझ्या सिग्नेचरमध्ये इकडचं जवळपास कॉलेजेस, स्कूल्सला प्राचार्य आणि प्रिन्सिपलला मी सूचना दिलेल्या आहे. म्हणजे आपल्या शहाण्यामधलं अल्पवयीन मुलं जरी कोणी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन ड्राईव्ह करून येत असेल, त्यांना आणि त्यांच्या पालकांना देखील तुम्ही सूचना द्या, त्यांना कोणी गाडी देऊ नये आणि 50 सीसीपेक्षा जास्त पॉवर असलेल्या गाड्या कोणी देता येत नाही किंवा कमीत जास्त 25,000 रुपये दंड पडतील, अशा आम्ही 10 दिवसापासून म्हणजे सर्व लोकांना सूचना दिलेल्या आहे आणि काय काय ठिकाणी आम्ही पोस्टर देखील लावलेलं आहे. आज सकाळी आम्ही पूर्ण ड्राईव्ह घेतलेला आहे. जवळपास 150 गाड्या आम्ही पकडण्यात आलेल्या आहे. हे सर्व गाड्या आम्ही इम्पाऊंड करणार आहे आणि त्यांना कमीत कमी 10 हजाराचा फाईन त्यांना भरावं लागेल. आणि पुढच्या वेळेला जर सेम गाडी जर आपल्याला जर समोर आला, सेम गाडीवरती अल्पवयीन मुलं जर ड्रायव्हिंग करता म्हणून समोर आला, त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा, त्याच्यावरती म्हणजे त्यांच्या मालकाचं, त्यांच्या पालकांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा देखील आम्ही नियोजित आहे.
सर, किती दिवस चालणार आहे कारवाई?
म्हणजे जोपर्यंत इथं ते प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत आम्ही कारवाई चालूच राहणार आहे.